उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शोकसभेनंतर रामकुंड परिसरात त्यांच्या अस्थींचे विसर्जन करण्यात येणार आहे. यावेळी मंत्री छगन भुजबळ, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे, दिलीप बनकर, हिरामन खोसकर, आमदार सरोजा अहिरे उपस्थित होते. शोकसभेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अजित पवार यांना भावनिक श्रद्धांजली अर्पित करत आपण पोरके झाल्यासारखे वाटत आहे अशी भावना व्यक्त केली. माणिकराव कोकाटे यांनी अजित पवार हे जात धर्म न पाहता काम करणारे आणि वेळेचे काटेकोर टीम मॅनेजमेंटचे बादशाह असल्याचे सांगितले. छगन भुजबळ यांनी अपघाताबाबत चौकशी होईल असे सांगत सोन्यासारखी माणसं गेली ती परत येणार नाही अशी खंत व्यक्त केली. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबाबत बोलताना भुजबळ यांनी पक्षाचा एकमताने निर्णय झाल्याचे सांगत अजित पवारांनी दाखवलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या मार्गानेच पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त केला.
झाला, तमुक झाला. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही लवकर झाला का उशीर झाला त्यापेक्षा आम्ही जो निर्णय घेतला तो योग्य आहे की नाही ते सांगा, त्याला कोणाचा विरोध आहे. पण या मग बाकीच्या आणखीन चर्चा, आणि त्या तुम्ही चर्चा करता त्यावेळेला तुम्हाला वाटत नाही का की आपण लवकर करतो या चर्चा? माझ्या सगळ्या जे काही चर्चा करताय सगळे सामाजिक राजकीय नेते, त्यांना हात जोडून विनंती आहे की आपण कारण नसताना जे आहे, ठीक आहे, अजून वेळ आहे ना चर्चा करायला, खूप वेळ. पक्षाचे जे आहे उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई बसलेले आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली होतील ना चर्चा. पण म्हणून आताच टीका टिप्पणी करणं हे योग्य होणार नाही. आणि आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो, दादांच्याच मार्गाने जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्याचा आमचा प्रयत्न राहील. आम्ही कुठे जरी असलो तरी दादांनी जे लाईन आम्हाला दाखवून दिलेली आहे, जो मार्ग आम्हाला दाखवून दिलेला आहे, तो मार्ग आम्ही सोडणार नाही. आणि मला एवढंच सांगायचं आहे की ज्या वेळेला एखादी एवढी मोठी व्यक्ती, खरं म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा वसंतराव नाईक असतील, मुंडे साहेब असतील, अशी अनेक मंडळी आहेत. स्वतः पवार साहेबांनी कितीतरी चांगलं काम केलं, अगदी त्यांच्या पंक्तीत जाऊन बसणारे ते दादा, प्रत्येकाच्या कामाची शैली वेगळी असेल, पण प्रत्येकाने आपल्या कामाचा ठसा जो आहे त्या राज्यावर उमटवलेला आहे. दादांचा सुद्धा ठसा हा एक वसंतदादा होते, आता हे दुसरे अजितदादा कायम तुमच्या आमच्या स्मरणात राहिल्याशिवाय राहणार नाही. त्यांची उणीव भरून काढणं केवळ अशक्य आहे, परंतु तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या मनातला जो विकास होता, शेतकऱ्यांपासून तर साध्या गोरगरिबांपर्यंत त्या विकासाचे निर्णय घेऊन त्यावर काम करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. आणि तो प्रयत्न आपण जर केला तर तीच खरी दादांना श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. आणि माझी खात्री आहे की आपण सगळे दादांचं दादांना हृदयात ठेवून आपलं काम तर थांबता नाही, शो मस्ट गो ऑन, आपलं काम करायलाच पाहिजे. दादांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न जे आहे आपण निश्चित पूर्ण करू. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या वतीनं सुद्धा दादांना इथे श्रद्धांजली अर्पण करतो. माझी विनंती राहील सगळ्यांना की ज्यांना म्हणून, कारण सूर्यास्ताच्या आतमध्ये आपल्याला तिकडे जायला पाहिजे रामकुंडावर, तर ज्यांना पुष्पांजली अर्पण करायचे त्यांनी या बाजूने यावं, पुष्पांजली अर्पण करून आणि असं जावं, आणि म्हणजे लवकर सगळं काही काम होईल. एक महिन्यासाठी मला असं वाटतं की सगळ्यांनी जे आहे आपण श्रद्धांजलीसाठी उभे राहा.
माझा तर अजूनही विश्वास नाही की दादा आपल्यामध्ये नाही. अजूनही वाटतं की दादा कुठेतरी मंत्रालयात बसून मिटिंग घेत सोडत असतील, अधिकाऱ्यांसमोर बैठक सुरू असेल, राजकीय निवडणुकीला प्रचार सभेला गेलेले असतील. अशा प्रकारचा चेहरा हा आमच्यापासून या ठिकाणी कुठेही ढळला जात नाही, दूर होत नाही. परंतु सत्य नाकारता येत नाही. महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये, प्रत्येक पक्षाच्या नेत्यामध्ये, प्रत्येक पक्षाच्या घरामध्ये अत्यंत दुःखद असं वातावरण आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की दादा आज आपल्यात नाही. तर दादांचे अनुभव खूप मोठे आहे. कितीही बोललं रात्रही पुरणार नाही आणि दिवसही पुरणार नाही. दादांना सर्वांना दादा हवे हवेशी वाट वाटत होते. सर्व पक्षाच्या लोकांना दादांनी कधी पक्ष बघितला नाही, कधी जात बघितली नाही, कधी धर्म बघितला नाही. सातत्याने काम करत राहणं, सकाळी पहाटे पाच वाजेपासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत मिनिट टू मिनिट टाईम मॅनेजमेंटचा बादशाह ज्याला आपण म्हणतो, टाईम कसं मेंटेन करावं राजकारणामध्ये हे फक्त आणि फक्त अजित पवार सांगू शकतात. आतापर्यंतच्या अनेक पुढाऱ्यांचे कार्यक्रम मी आयोजित केली.
मी स्वतः त्या ठिकाणी अटेंड केली, पण एकही पुढारी कधीही वेळेवर नाही. दादा बिफोर टाईम दहा पंधरा मिनटं अगोदर या ठिकाणी उपस्थित असणार. ते टाईम मॅनेजमेंट कसं असावं हे दादांकडनं शिकावं. नाशिक जिल्ह्यावरती त्यांचं विशेष प्रेम होतं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या खऱ्या अर्थानं सामाजिक आणि राजकीय महाविद्यालयामधला शेवटचा लोकनेता हा या ठिकाणी आपल्या म्हणून गेलेला आहे. महाराष्ट्राने गमावलेला आहे. दादा लोकनेते होते, दादा दादा होते. दादा एवढे नेतृत्व या ठिकाणी मिळू शकत नाही आणि करता येणार नाही. पुढारी एका दिवसात तयार होत नाही. दादांसारखा माणूस वर्षानुवर्ष कधीतरी सेंचुरीमध्ये एखादा माणूस जन्माला येऊ शकतो. आपलं कर्तृत्व कुठेही कमी पडू देत नाही. ती जागा मिळाली ती पोस्ट, तिला न्याय देणं आणि महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न सोडवणं एवढा एकमेव ध्येय दादाच्या समोर नेहमी असायचं. दादासारखा नेता होणे नाही, पुढे भविष्यात तर होणारच नाही. आमचं तर आयुष्य पोरकं झालं, आमचं भविष्य पोरकं झालं, आमच्या जीवनाचा संपूर्णपणे राजकारणाचा उद्देशच उद्ध्वस्त झालेला आहे. तर दादा गेल्याने महाराष्ट्राचे जे नुकसान झालं आहे ते आपल्या सर्वांचंच झालं आहे, माझं झालं आहे, महाराष्ट्राचं झालं आहे, गोरगरीब जनतेचं झालं आहे. त्यामुळे हे दुःख पचवण्याचं खरं म्हणजे धैर्य हे तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी परमेश्वराने द्यावं अशी माझी परमेश्वरांनी प्रार्थना आहे. दादांना खरं म्हणजे श्रद्धांजली अर्पण या ठिकाणी करणंसुद्धा आमच्या बुद्धीला पटत नाही, बसत नाही. दादांनी सांगितल्याप्रमाणे ज्या अर्थी आमचे विरोधक या ठिकाणी मीडियाला सांगतात की दादा म्हणतात की आमच्या सर्वच्या सर्व आमदारांना सांगण्याची काहीच सांगण्याची आवश्यकता नाही, मी जो निर्णय घेईल तो निर्णय या ठिकाणी त्यांना मान्य असतो आणि ही गोष्ट खरी आहे. दादांनी एखादा निर्णय घेतला आणि आम्ही आमच्यापैकी एखादा कुणी त्याच्यामध्ये नाही म्हटला असा एकही आमदार, एकही पदाधिकारी राष्ट्रवादीचा तुम्हाला सापडणार नाही. आणि दादा आतापर्यंत मंत्रिमंडळामध्ये कित्येक वर्ष मंत्रिमंडळामध्ये होते, पण दादा I P S आणि I S अधिकाऱ्यांना जेव्हा फोन करायचे तेव्हा बोलताना त्याला म्हणजे कर्णिक अजित बोलतोय, त्यांना आमदार अजित पवार नाही ना, मी काय अजित पवार नाही, अजित बोलतोय. कुठल्याही अधिकाऱ्याशी बोलताना मी अजित बोलतोय. म्हणजे एवढं एक तर जमिनीवर राहून या ठिकाणी काम करणं, जमिनीवर राहून अधिकाऱ्यांना अधिकार वाणीने काम सांगणं आणि ते काम करून घेणं, ही कला जी दादांकडे होती ती दुसरी कोणाकडेच नाही. तर असा नेता मी गेल्या अनेक वर्ष यशवंतराव चव्हाणांबरोबर दुर्दैवाने मला काम करता आलं नाही, परंतु कैलासवासी वसंतदादापासून मी या ठिकाणी राजकारणात काम करतो. दादाने एवढा सक्षम कार्यक्रम कार्यकर्ता, दादा एवढा सक्षम नेता पुन्हा या महाराष्ट्रात होणे नाही. दादा तुम्ही गेलात, आमचं सर्वांचं नुकसान केलंय.
त्यामुळे तुमचे विचार या ठिकाणी पुढे नेणं एवढी एकच आमची जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू, आम्हाला खात्री आहे आम्ही त्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊ. परंतु आपण जे काम करतात, आपण जी धडाडी आहे त्यामध्ये अनेक गोष्टी घ्यायचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा आम्ही कमी कमी पडू, अपुरे पडू. परंतु दादा, तुम्हाला तुमच्या कामाला आम्ही अत्यंत सॅल्यूट करतो आणि या ठिकाणी तुमचा वारसा पुढे चालवण्यासाठी आमची सर्व तरुण पिढी निश्चितपणे तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. दादांना या ठिकाणी म्हणजे अत्यंत भावपूर्ण अश्रुंजली या ठिकाणी आयोजित करतो, अर्पण करतो आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं आणि थांबतो.